शेतकऱ्यांचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सत्तावीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विम्याची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. सर्व शेतकऱ्यांना पीक विमा आता कालपासून म्हणजेच की अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून या ठिकाणी आता पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा झाली नसेल तर कसलीच काळजी करू नका, कारण की येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. कारण की आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम ही जमा केली जात आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर झाली असून आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे अशा पात्र जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्याचबरोबर तुमच्या बँक खात्यावरती नेमका पीक विमा कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली असून आता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कालपासून म्हणजेच की अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून पीक विम्याची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता या ठिकाणी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता देशभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे तब्बल तीन हजार नऊशे कोटी या ठिकाणी वितरित केले असून अजून देशभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सात हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी देखील लवकरच वाटप केला जाणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नऊशे एकवीस कोटी रुपयांचा पीक विमा आता वाटप सुरू झालेला आहे. लक्षपूर्वक पाहत चला, कारण की शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा केली जात आहे. काही शेतकऱ्यांना वीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विम्याचे आता वाटप सुरू झाले आहे. जर अद्यापही तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी हा वाटप करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर आता पेपरमध्ये काय सांगण्यामध्ये आले आहे ते आपण आता सविस्तरपणे पाहूया. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील गतवर्षीच्या खरीप हंगामातील सुमारे पंधरा लाख पंचवीस हजार सातशे सात शेतकऱ्यांना सुमारे आठशे नऊ कोटी रुपयांची या ठिकाणी वाटप सुरू झाले आहे. त्याचबरोबर रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील पंच्याण्णव हजार पाचशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना सुमारे एकशे बारा कोटी सत्तावीस लाख रुपये सुद्धा या ठिकाणी वाटप करण्याचे काम सुरू झाले आहे. म्हणजेच की खरीप आणि रब्बी हंगामाचा जर विचार केला तर दोन्ही मिळून राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचे वाटप या ठिकाणी सुरू झाले आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती खरीप आणि रब्बी हंगामाचा पीक विमा आता जमा करण्याचे काम सुरू झाले असून तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्यापही पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चोवीस तासांमध्ये पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत पाचशे सहा कोटी रुपये या ठिकाणी जमा झाले असून अजून उर्वरित राहिलेली भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्याप ही रक्कम जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत्या चोवीस तासामध्ये कोणत्या क्षणी पीक विम्याचे पैसे जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी आपण पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता पीक विमा योजनेतील सर्व रखडलेले दावे आता मंजूर झाले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जात आहे. दोन हजार बावीस पासून सर्व जी रखडलेली रक्कम होती अशी सर्व रखडलेली रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आहे. सरकारच्या माध्यमातून पीक विमा योजनेतील रखडलेले दावे आता मंजूर करण्यामध्ये आले असल्यामुळे आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. दोन हजार बावीस पासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा या ठिकाणी मिळाला नव्हता, अशा शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार असून आता बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विम्याचे वाटप केले जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचे वाटप या ठिकाणी सुरू झाले असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आपल्याला पाहायला मिळत आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा झाली असून अजून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रकमेचे वाटप सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी गरज नाही.
त्याचबरोबर
बरोबर पीक विमा कंपन्यांना कृषी मंत्र्यांनी कडक इशारा या ठिकाणी दिला आहे. लक्षपूर्वक पाहत चला. पीक विमा कंपन्यांना इशारा देत कृषी मंत्र्यांनी सांगितले की जर पीक विमा कंपन्यांनी निर्धारित वेळेमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही तर त्यांना बारा टक्के व्याजासह दंड भरावा लागेल, तसेच व्याज थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल, अशा प्रकारची माहिती देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली असल्यामुळे जर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वेळेवरती पीक विम्याची रक्कम जर जमा झाली नाही तर मग शेतकऱ्यांना व्याजासह पीक विम्याची रक्कम ही दिली जाईल, अशा प्रकारची माहिती देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा केली जात आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये आता कोकण विभागाचा जर विचार केला तर कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतर आता या ठिकाणी नाशिक विभागाचा जर विचार केला तर यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रकमेचे वाटप सुरू झाले आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डी बी टी अंतर्गत ही रक्कम जमा केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर पुणे विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा केली जात आहे. दोन हजार बावीस पासून रखडलेली रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश आहे. या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. त्यानंतर अमरावती विभागाचा जर विचार केला तर यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. त्यानंतर नागपूर विभागाचा जर विचार केला तर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्याप ही पीक विम्याची रक्कम ही जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा योजनेचे पैसे चोवीस तासामध्ये जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी हा वाटप सुरू असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत आहे. खरीप हंगामासाठी आठशे नऊ कोटी तर रब्बी हंगामासाठी एकशे बारा कोटी अशा प्रकारे नऊशे एकवीस कोटी रुपयांचे वाटप या ठिकाणी सुरू झाले आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर दाखवत आहे अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता अशाच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा या ठिकाणी मंजूर दाखवत आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन हजार बावीस पासून रखडलेली सर्व रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.